नमस्कार. शेळीपालन हा व्यवसाय किती फायद्याचा आहे ते बघाच. ज्याला शेती नाही तो सुद्धा करू शकतो शेळीपालनाचा व्यवसाय अन होऊ शकतो लाखोंचा मालक. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. आजचा प्रत्येक तरुण गावाकडून शहरात जाऊन कोणत्या तरी कंपनीमध्ये 15 ते 20 हजारांची नोकरी करताना दिसत आहे. मात्र गावाकडे राहून छोटा मोठा व्यवसाय करायला आजचा तरुण नको म्हणतो आहे, कारण त्यासाठी लागणारी मेहनत अन पैसा खर्ची करणं हे तरुणांना परवडत नाही. पण सध्याच्या या व्हायरल व्हिडिओमध्ये एका व्यक्तीने ना स्वतःची शेती असावी ना त्याला खूप मोठं भांडवल गुंतवावं असा व्यवसाय न करता साधा सरळ उद्योग म्हणजे शेळीपालन करावं, तेही अगदी कमी पैशात. हा व्हिडिओ पाहून तुम्हाला नक्कीच समजेल की शेळीपालनात किती पैसा आहे तो.
नमस्कार मित्रांनो, नमस्कार. तर आजचा काय विषय की ज्याला शेती नाही तोही हा जोडधंदा करू शकतो शेळी पालनाचा. ज्याला शेती नाही तोही करू शकतो, ज्याला आहे तोही करू शकतो. कसा करू शकतो सांगतो मी, ऐका. ज्याला एकरभर रान आहे, पाणी नाही, तोही करू शकतो. ज्याला एकरभर रान आहे पण पाणी कमी, तोही करू शकतो. आयडिया आयडियाने सांगतो. ज्याला एकरभर रान आहे पण पाणी नाही, त्यांनी काय करायचं? खरीप पीक जे असतं त्या टायमिंगला तुम्ही एकरात काय काढायचं ते उत्पन्न काढा, पैसा मिळाला एकरातला. रब्बी पिकामध्ये ओल पुरेशी असली की माणूस ज्वारीची पेरणी करतो. ज्वारीची पेरणी करायची. कडबा तुम्हाला एकरात 300-400 कडबा मिळेल पेंड्या. मग त्या पेंड्या 400-500 मिळाल्या, बाटूक म्हणा किंवा पाणी नसल्यामुळे बाटूक होईल किंवा उंच होईल. त्या शेळ्यांना 10-12 शेळ्यांना चिकार झालं वर्षभर. आणि त्याच सीझनमध्ये कुठं सोयाबीनचा भुस्सा, तुरीचा भुस्सा मिळाला की ते स्टॉक करून ठेवायचा, पावसाळ्यात उपयोगाला येईल. आणि ही जी फक्त बाटूक जी आहे पेंडीवर काही शेळ्या जगू शकणार नाही. मग खुराक जे असतं ते जास्त प्रमाणात द्यायचं, मका, गहू, कुठं काय शेरडांना, बोकडांना. आणि इतर तर कुठं इकडं तिकडं जाऊन बागायत क्षेत्रातनं गवत आणायचं, गटुडभर टाकायचं. 10-12 शेळ्या तुमच्या आरामकेशात एकरवाल्या माणसाकडे जगू शकल्या. आणि ज्याच्याकडे एकर आहे पण पाणी कमी, त्याने काय करायचं? अर्धा एकर सुबाबळ लावा ठिबकवर आणि 5 गुंठ दशरथ घास आणि इतरत्र काय 10-15 गुंठ केलं की त्याचं भागलं, त्याला मग 15-20 शेळ्या म्हटलं तर जमते. आणि ज्याला काही जमीन नाही तोही सांभाळू शकतो. कडबाच्या सीझनमध्ये, ज्वारीच्या सीझनमध्ये हजार एक बाटूक घ्यायचं एकात, बुसकाट एकात घ्यायचं, खुराक थोडंफार दटवायचं, इकडून तिकडून गवताची गटुडे आणायची, टाकायची. त्याच्याकडे सुद्धा 10-12 शेळ्या जगू शकतात. म्हणजे इथं नसणाराही, ज्याला जमीन नाही तोही शेळ्या सांभाळू शकतो, ज्याला हाय तोही सांभाळू शकतो, ज्याला पाणी कमी तोही सांभाळू शकतो. सांभाळू शकतो न सांभाळू शकतात.
दोन तर सांगतो का, काय लागतं हो ते शेळ्यांना? पण दुसरा धंदा होऊ शकत नाही दुधाचा, चरशांचा. ह्याला लय लागतं हो, लय लागतं त्याला. जरशा सांभाळायचं का सोपं आहे? वजी वाहू वाहू गुडघं जातात आहे, मानक जातात आहे, मानका बसतोय. सोपं नाही जरशाचं काम. वाटतंय सोपं तुम्हाला, लगेच 10 दिवसाला पैसा आहे. ए, सोपं आहे काय ती? माझ्याकडे 5 होत्या गेल्या वर्षी, 3 ठेवल्या, 2 इकल्या, 3 म्हशीत आणि आता सध्या 3 जरशा, तीही धावतो तुम्हाला. काय इकल्या परवडत नाही. शेरडा वाढवायच्या पण जरशा कमी करायच्या.